तर मित्रांनो आता वाजले सकाळचे 12:26 आणि पाण्यात चालली मजा. आणि समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, एक नंबर आहे. समोरचा व्ह्यू भारी आहे. आणि हा आपला का असा विल्ला आहे स्वार्थी एकविरा आईचा, म्हणजे असं नाव आहे याचं. आणि इकडे एवढे चिल्लर पार्टी आहे. आणि हा व्ह्यू सुपर्ब आहे एकदम. सह्याद्री आहेत पूर्ण.
डुबकी मारतो गाड्याला.
मजा मस्ती झाली आहे. आणि आता पाणी गरम असणार हा. काका पण फुल धमाल करतायत. दाखव दाखव, बघू बघू. बरोबर आहे बघ, याचा बरोबर बसला. <laughs> कालपासून याला शिकवतायत. आणि इकडे लेडीज बसल्या सर्व. हा असा एवढा विल्ला आहे. आतमध्ये बघायला गेलात ना तर 3 बेडरूम आहेत आणि एक हा किचन रूम आहे. तुम्हाला किचन रूम पण दाखवतो. थांब थांब 2 मिनिटं. हा एवढा किचन रूम असा. आणि भाऊ आत्ता आलेत. नाव काय? नितेश. अक्षय इकडे झोपलेत. प्रशांत वगैरे. हा एक बेडरूम, हा एक बेडरूम आहे इकडे. आणि हा हॉल, आणि हा इकडे एक बेडरूम आहे. काल आम्ही इकडे झोपलेलो. काल तुम्हाला हा व्ह्यू दिसला नाही तर हा व्ह्यू असा आहे. एक वॉशरूम आतमध्ये, एक वॉशरूम इकडे आहे. आणि face to face direct blog to blog. <laughs> हे रील्स काढतोय आणि आम्ही ब्लॉग बनवतोय असा. Yes yes. आणि ही धमाल कशी वाटते, मजा मस्ती कशी वाटते ना, ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या बाईक वगैरे इथे उभ्या केलेल्या आहेत. कालपासून माझी बाईक इथे उभी आहे आणि ही प्रशांतची बाईक आहे. प्रशांत काल रात्री घेऊन आला. आणि आता जरा कपडे मगाशी घातलेले, पण आता नाश्ता वगैरे करून, नाश्ता वगैरे चेंज म्हणजे आता कपडे वगैरे चेंज करून आता जरा आपण पाण्यात जाऊया, पाण्यात जरा मजा वगैरे करूया. आणि आपल्यासोबत आहे संदीप भाऊ. संदीप भाऊ कालपासून फुल धमाल करतायत, फुल एकदम 31st 2025 ची सुरुवात चांगली झाली आहे.
हाय, फुल धमाल 31st.
आणि इकडे बघा, हा कालपासून नाही बोललं तरी भरपूर आल्यापासून पाण्यातच आहे.
डुबकी मारा, डुबकी दाखव.
हा डुबकी दाखव, सावकाश सावकाश
3 पुष्पराज
सावकाश, कडक. चला आता थोडं जरा पाण्यात जाऊया, पाण्यात जरा मजा मस्ती करूया आणि मग बाहेर येऊया. कारण का नाही गेलो तर हे उचलून पाण्यात टाकणार. पण मस्त विला आहे, जर तुम्ही आलात तर फॅमिली सोबत येऊ शकता, मित्रमंडळी पण येऊ शकता इथे, असं काय नाही. आणि पनवेलवरून नाही बोललं तरी 16 ते 17 किलोमीटर आतमध्ये आहे. कसं यायचं कसं नाही ते तुम्हाला सांगेनच मी. आणि किती किलोमीटर आहे ते पण टोटली सांगेन. माझ्या घरापासून ते म्हणजे मुंबईपासून ते इथले विल्लापर्यंत येण्यासाठी ना काहीतरी 50 to 51, 52, 53 kilometre आहे ऑलमोस्ट माझ्या घरापासून. आणि जर पनवेल स्टेशनपासून बोललं तर पनवेल स्टेशनवरून तुम्हाला टॅक्सी आहे, जो विला बुक कराल त्याची टॅक्सी तुम्हाला घ्यायला येईल.
दाखवला दाखवला, मस्त आहे ना?
नॅचरल फळ पण आहे इकडे बघ, पेरू.
हा, इथे झाडं पण भरपूर आहेत.
पेरू आहे, चिक्कू आहे पुढे.
हा, हे बघा, हे पेरूचे आहेत आणि पेरू गोड आहे, सकाळी एक फुलं. हा, तिकडे आंबे पण आहे, आंब्याचे पण झाड आहेत, कणबाची, इकडे कणबाची झाड आहेत. भारी मस्त एकदम. आणि वातावरण इथलं ना थंड आहे. काल रात्री पण आम्ही आलेलो ना, थंड वाटत होतं नॉर्मली, पण नंतर 12च्या नंतर भरपूरच थंडी वाजत होती, म्हणजे पाणी गार पण झालेलं आणि वातावरण पण थंड झालं, त्याच्यामुळे शेकोटी पण केलेली, शेकोटी आम्ही तिकडे गेलेली कोपऱ्यात. पण मस्त आहे वातावरण एकदम. जर तुम्ही फॅमिलीसोबत आलात तर एकदम चिल करू शकता. महिन्यातून एकदा किंवा हप्त्याला एकदा पण येऊ शकता इकडे. थोडं जरा डिस्टन्स लांब आहे पनवेल स्टेशनवरून. खरं पाण्याची मजा घेतात ना ते काका घेतात. काका कालपासून मजा करतात एकदम फुल धमाल, हा फुल धमाल. खुर्चीवर बसला आतमध्ये खुर्ची. <laughs> वा काय टॅलेंट आहे. हा दाखव, येतो पोहता, येतो पोहता. आता पाण्यात वगैरे आपण जाऊन आलो आहे आणि आता जरा परत टी शर्ट घातली तर जरा एनर्जी ड्रिंक पिऊया. दे बाय लोक. इथे आता पेशंट बघा उठला किती वाजता, वाजले किती 12:50 आणि याच्या पोटात दुखत होता.
कानाला लावून लावून त्या स्पीकर उठवतोय.
परत पहिला भिजलो आणि आता परत टी शर्ट घालून परत उडी मारणार, परत भिजणार. आणि इकडे बघा का पेप्सी आहे ना, बियर आहे रे, बियर मिक्स केली आहे त्या पेप्सी मध्ये. चल घे, कडक एकदम. काका बघा इकडे उन्हात बघा मस्त पैकी एकदम चिल चालू आहे, कूल. खरा आनंद हे काका घेतात हा रात्रीपासून.
ओ, क्या चाहिए आपको? चखना विकना कुछ नहीं मिलेगा,
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
कुछ नहीं है.
फुल एकदम तोड चालली, एकदम तोड. काकी पण ऐकत नाही काय. फुल धमाल येते मित्रांनो, फुल धमाल. जर तुम्ही पिकनिक जर म्हणजे फॅमिली विथ आलात ना तर फॅमिली पण येऊ शकता, फ्रेंड्स वगैरे पण येऊ शकता. एवढं लांब नाही आहे. आणि स्वस्तात मस्त जर पर पर्सन जर कॉन्ट्रीब्युशन काढलात ना तर तुम्हाला 1000 किंवा 1500 पर्यंत कॉन्ट्रीब्युशन पडू शकते. तर तुम्ही आला तर नक्की याला एकदा भेट द्या एकविरा फार्म हाऊस फार्मला. फुल मजा मस्ती मित्रांनो, फुल उर्फीचा भाव, उर्फीचा भाव. मारतात मारताय मारतात त्याला.
ए मुर्दा मुर्दा बदक
बदक बघा बदक.
ए साप पिल्ल्यांचा बदक.
ह्यांना कोण बोलेल बदक आहे ते?
तो तुम्हें पता नहीं है कौन है।
ह्यांना कोण बोलेल? ह्यांची जरा साईज बघा, कोण बदकांची साईज अशी असते काय? बदकांची साईज अशी असते का ते मला ते सांग.
2 hours later.
हसू नका.
मी तर आता दमले, मी ना काय करणार.
जेवायचा टायमिंग.
करून घ्या ना, त्याने दिला तसं आपल्याला द्यायला लागेल.
समोर क्लायमेट बघा.
नेक्स्ट टाइम ए काय दमली तू? द्यायचा की नाही तरी पण त्यांनी येऊन साफ केलं सकाळी इकडे सकाळी.
सगळ्यांना भुका लागल्या, दमलेत ना आता.
आता मी दमले.
संध्याकाळचे वाजलेत आता 5, म्हणजे ऑलमोस्ट 6 वाजले आणि आमची तयारी झालेली आहे. सर्व बॅग वगैरे रेडी होतात आणि इकडे आमची तयारी पण चालू आहे. शूज वगैरे फक्त घालायचे बाकी आहेत, मी तर घातलेत. आणि इकडे ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. आणि आता आम्ही निघतो इथून, म्हणजे परत परतीचा प्रवास म्हणजे घरी. तर हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. आणि इकडे लेडीज सर्व काम करतायत. जे भांडे आपण यूज करत होतो म्हणजे ह्या फार्म हाऊसच्या, त्या भांड्याचं सगळं धुवून वगैरे ठेवणं आपलं काम आहे. तर हा टेबल वगैरे डायनिंग टेबल म्हणजे असा जेवणाचा टेबल होता. मस्त म्हणजे एकदम उत्तम पद्धतीने एकदम तयारी झालेली आणि आम्हाला सगळं सामान आणून दिलेलं. बाकीचं ऑलमोस्ट जे काय जेवणासाठी लागतं सामान ते आपण घरून आणलं होतं. आणि टॅक्सी पण आलेली आहे. टॅक्सीसाठी मदत करतो आपला भाऊ सामान विमान नेण्यासाठी, म्हणजे लगेच तयारी करून निघता येईल. चला तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.